महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील भटेवाडी येथे सामाजिक कार्यकर्ते छानराज क्षेत्रे यांची तथागत देशी गायींची गोशाळा असून डोंगराच्या पायथ्याशी ही गोशाळा असल्यामुळे या डोंगर परिसरात नेहमी बिबट्याचा वावर असतो. या गोशाळेमध्ये सद्यस्थितीमध्ये सदुसष्ट गायी असून मंगळवारी मध्यरात्री गोशाळेतील एका गायीवर बिबट्यानं हल्ला केल्यानं या हल्ल्यामध्ये या गायीचा जागीच मृत्यू झालाय. मागील दोन वर्षात या गोशाळेतील तेरा गायींवर बिबट्यानं हल्ला करून त्यांचा बळी घेतलाय. भटेवाडी परिसरात बिबट्याचं वास्तव्य असून वनविभागानं पिंजरा लावून त्याला पिंजऱ्यात डांबण्याची व्यवस्था करावी. या संदर्भात क्षेत्रे यांनी अनेक वेळा वनविभागाशी पत्रव्यवहार देखील केला. दोन वर्षात तेरा गायींचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला, मात्र एकदाही वनविभागानं क्षेत्रे यांना नुकसान भरपाई दिलेली नाही. गायींवर हल्ला झाल्यानंतर बिबट्यांचे ठसे तसेच इतर अनेक महत्त्वाचे पुरावे वनविभागाकडे सादर केले, मात्र वनविभागानं कायम वेळ मारून नेण्याचं काम केलं. प्रत्यक्षात मात्र क्षेत्रे यांना अद्याप एकदाही मदत झालेली नाही. त्यामुळे एवढी मोठी संख्या असलेली गायी पदरमोड करून आणखीन किती दिवस सांभाळायच्या? स्वखर्चातून क्षेत्रे या गायी गेल्या अनेक वर्षांपासून सांभाळत आहेत, मात्र बिबट्याच्या हल्ल्यामुळे या गायींची सुरक्षा धोक्यात आली आहे. वन विभागाच्या डोळेझाकपणामुळे क्षेत्रे यांच्या गोशाळेतील गायी, लहान वासरं तसेच परिसरातील शेतकऱ्यांचं जनजीवन धोक्यात आलं असून या संदर्भात क्षेत्रे यांनी तिसगाव वन विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील चांगलंच धारेवर धरलंय.
मी छानराज उत्तम क्षेत्रे. मी गेल्या सात वर्षापासून करंजी भट्टेवाडी परिसरामध्ये गट नंबर नऊशे सत्तावन्न या ठिकाणी माझी तथागत देशी गाय संगोपन केंद्र मी चालू केलं आहे. परंतु गेली चार वर्षे वन खात्याशी पाठपुरावा करतो बिबट्याचं काहीतरी करावं, परंतु बिबट्याचं हे काही करत नाहीत. फक्त पिंजरा आणून ठेवला आहे मोकळा, तो आजही मोकळाच पडला आहे. अशा परिस्थितीमध्ये रात्री बिबट्याने अगदी मानवी वस्तीपर्यंत हल्ला केलेला आहे. महादेव अकोलकर या व्यक्तीच्या वासराचा त्याने चावा घेतलेला आहे. तिथे मुलं पळाली म्हणून तो बिबट्याच्यातून निघून गेला आणि पुढे आमच्या गेट गोठ्यावर येऊन एक गाय त्याने मारली आहे. दोन मेला एक अशीच गाय मारली होती. त्याच्या अगोदर मला वाटतं मार्चमध्ये एक गाय मारली आहे. अक्षरशः या ह्या ऑफिसमधून जे रिपोर्ट नगरला जातात ते कुठलेही अप अपूर्ण रिपोर्ट पाठवून शेतकरी दिशाभूल या ठिकाणी चालू आहे. आज आपण या ठिकाणी पाहत असाल या ऑफिसमध्ये एकही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही. असं जर असेल तर ह्या शेतकऱ्यांनी जायचं कोणाकडे, कोणाकडे न्याय मागायचा? मी माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी यांना विनंती करतो की आपण अजूनही वेळ गेलेली नाही. मी ज्यावेळेस नगरला मागणी केली की वन बिबट्याचं क्षेत्र जाहीर करावं, आपण ते करत नाहीत. आपण उलट आम्हाला ब्लॅकमेल करत आहात. परंतु आता माझं आपणास विनंती आहे, आपला बिबट्या जर आमच्या परिसरात पुन्हा आला तर मी तुमच्या वनपरिक्षेत्र क्षेत्र याच्यावर फिर्याद दाखल करणार आहे. कारण तुम्ही आम्हाला धमकी देता, तुम्ही डोंगरात यायचं नाही, आम्ही जा आम्ही जात नाही, आम्ही जंगल सांभाळायला चूक आहे का?
आम्ही एवढे जंगल सांभाळून तुम्ही सगळ्या ठिकाणी डोंगर जाळा, आम्ही आमचं क्षेत्र परिपूर्ण आम्ही राखून ठेवलं, तिथे बिबट्या येऊन वास्तव्य करतो, तुमचं कधी लक्ष नाही, तुमचं दुर्लक्ष त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आता इथून पुढे जर हल्ला झाला तर कोणत्याही क्षणी कुणाचाही विचार न करता वनपरिक्षेत्रात तिसगावचा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.